हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या सुरू झाला होता आणि त्यात सतत म्हटलं गेलं होतं की मराठी शाळा बंद पडतायत, तर ती शाळा त्या शाळेमध्ये म मराठी रुजवणं, मराठी समृद्ध करणं ही खरं तर आमच्या शिक्षकांचीच जबाबदारी आहे. आणि मला खरंच छान वाटतं की मी माझ्या शाळेमध्ये तरी मुलांचा जो पट होता तो आता आम्ही वाढवलेला आहे. जेव्हा आम्ही शाळेत सुरुवातीला गेलो तर चोवीसच पटसंख्या होती आणि आता दरवर्षी पाच वर्षापासनं पन्नासच्या वरती पटसंख्या जाते आहे. तर त्याचं श्रेय खरंच माझ्या मॅडम आणि मला सुद्धा जात आहे की आम्ही मराठीसाठी प्रयत्न करतोय. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बापू. बापू, ओ बापू, खरं सांगू का, तुमचा मला अजिबात मोह नाही, पण तुमच्याशिवाय गाडं पुढेही चालत नाही. तसे तुम्ही मला गरजेपुरते हवेतच बरं का, कारण आता पूर्वीसारखं नाही ना. तुम्ही आम्हाला लाडू द्या, आम्ही तुम्हाला चकली देतो. वाण्याचं दुकान म्हणू नका, भाजी मंडई म्हणू नका, मटणाचं दुकान म्हणू नका, अबब इथपासून तिथपर्यंत तुम्हीच लागता. अंगभर मेहनत करून तुम्ही भेटल्यावरच त्या गरिबाच्या घरात हातातोंडाची भेट होते बघा. तुम्हाला तो असा जपून जपून संदुकीत ठेवतो. तुम्हाला तिथंच राहा म्हटलं असतं बघा, पण अहं आता कोणाचाही भरोसा देता येत नाही. तो विदेशी आणि हा देशीच्या दुकानात तुम्हाला नेतो बघा. बापू, वास नाही येत का हो तुम्हाला? त्या पोरीच्या लग्नात नवरदेवाच्या हातात जाता राव तुम्ही, आणि तुम्हालाच पाहून पोरगी त्याच्या घरी जायची देते हमी. लोकही म्हणतात तुम्हीच वाट लावता सगळी, नाहीतर काय, तुम्हीच जास्त दिसले की घोटाळा, आणि घोटाळ्यात तुम्ही सापडले की ईडीचा टाळा. यांच्या तर मोठ्या मोठ्या बाता, चिरीमिरीतही काही जण करतात वाटा. बापू, तुम्ही जात नाही हो, कारण तुम्हाला तर पायच नाहीत, पण या हातांना या हातांना काही लाजच नाही ना. टेबला खालून देतात, टेबला खालून घेतात, तरी तुमचा चेहरा हसराच असतो, तो काही हिरमुसत नाही. बापू, तिथंही अहिंसाच का? त्यांना एका गालावर मारली तर आपण दुसरा गाल पुढे करायचा, पण त्यांचं तुमच्या तत्वांवर प्रेम नाही हो, तुमच्यावर प्रेम आहे आणि तुमच्यासाठी ते मुर्दाही पाडतात. तुम्ही बलिदान केलं, तुम्ही बलिदान केलं आणि हा मोगरा हाताला बांधून तुमचं दान करतो. तुमच्या जागी जर माझा शिवबा असता ना, तर हात लावतानाही त्याचा हात थरथर कापला असता बघा. बापू, तुम्ही ना प्रामाणिक माणसाच्या घरात हवं तितके दिवस राहा. बापू, तुम्ही ना प्रामाणिक माणसांच्या घरात हवं तितके दिवस राहा, कारण कारण तो तुम्हाला जपून जपून ठेवेल. मंदिरात तुमच्या राशी असतील, पण तो तुम्हाला जपून ठेवून स्वकष्टाचं खणखणीत नाणं ठेवेल. म्हणून बापू, म्हणून बापू मला तुमचा मोह नाही हो. अशी चार दोन नाणी असतील तरी पुरे, अशी चार दोन नाणी असतील तरी पुरे. धन्यवाद.